ते सगळे डे साजरे करा, पण 19 फेब्रुवारी आपल्या बापाची जयंती, शिवछत्रपती शिवाजी महाराजांची जयंती, माझ्या राजाची जयंती प्रत्येक घराघरामध्ये साजरी झाली पाहिजे. वाघाच्या जातीची पावलानी छातीची जगात वैभवशाली, वाघाच्या जातीची पावलानी छातीची जगात वैभवशाली, माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली, माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली.
भवानी जय शिवाजी जय भवानी, जय भवानी जय शिवाजी जय भवानी. वाघाच्या जातीची पावलाची जातीची जगात वैभवशाली, वाघाच्या जातीची पावलाची जातीची जगात वैभवशाली. माझ्या राजाची जयंती आली, शिवरायांची जयंती आली, माझ्या राजाची जयंती आली, शिवरायांची जयंती आली. जय भवानी जय शिवाजी जय भवानी, जय भवानी जय शिवाजी जय भवानी.
स्वराज्य स्थापनेचा टिळा मस्तकी लाविला,
स्थापनेचा टिळा मस्तकी लाविला, स्वराज्य स्थापनेचा टिळा मस्तकी लाविला.
सह्याद्रीच्या शिरावरी भगवान विजयाचा रोविला,
सह्याद्रीच्या शिरावरी भगवा विजयाचा रोविला, सह्याद्रीच्या शिरावरी भगवा विजयाचा रोविला.
मावळ ताव्यानं गाजी मी काव्यानं दुनिया न्यारी केली, मावळ ताव्यानं गाजी मी काव्यानं दुनिया न्यारी केली, माझ्या राजाची जयंती आली,
शिवरायांची जयंती आली, माझ्या राजाची जयंती आली, शिवरायांची जयंती आली. जय भवानी जय शिवाजी जय भवानी, जय भवानी जय शिवाजी जय भवानी.
समुद्राची किंमत समजण्यासाठी लाटांच्या जवळ जावं लागतं, पाण्याचं मोल करण्यासाठी दुष्काळात फिरावं लागतं, आणि त्या शिवरायांचं लाख मोलाचं स्वराज्य समजण्यासाठी मराठीत असावं लागतं, मराठीत असावं लागतं, मराठीत असावं लागतं. कारण महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना सुटला घाम, कोणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात एक सरदार उठला, म्हणाला मैं लाऊंगा शिवाजी को, आणि त्यानं इडा उचलला. नाव त्याचं अफजल खान, नाव त्याचं अफजल खान, नाव त्याचं अफजल खान, नाव त्याचं अफजल खान. जिता जागता जणू सैतान, अंगी 10 हत्तीचं बळ पाहणारा कापे सळसळ, वाटेत भेटेल त्याला चिरडीत खानाची सेना निघाली, देवळं उद्ध्वस्त केले, आया बहिणींची अब्रू लुटली, कोण कोण रोखणारे वादळ. इतक्यात आई जिजाऊ काय म्हणाल्या, इतक्यात आई जिजाऊ काय म्हणाल्या, माझा पुत्र गमावला तरी.
बेहतर, पण मराठी मुलकाचा स्वाभिमान गमावता कामा नये. आई जिजाऊ काय म्हणाल्या, माझा पुत्र गमावला तरी बेहतर, पण मराठी मुलकाचा स्वाभिमान गमावता कामा नये. असं वाघिणीचा डोकावा, असं वाघिणीचा डोक्यावा, गणी मारला कसा टेचावा, डोक्यात गणी मी कावा, प्रतापगडावर भेटीचा सांगावा धाडला. महाराज खानाच्या भेटीसाठी गेले. महाराजांना पाहून खान हसून म्हणतो कसा, अरे आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ. खान हसून म्हणतो कसा, अरे आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ. महाराजांनी खानाला आलिंगन दिलं. आता आलिंगन दिल्याबरोबर खानाने शिवाजी महाराजांना चिरडण्याचा प्रयत्न केला, पण महाराज खूप हुशार होते. ज्यावेळी खानाच्या भेटीसाठी गेले त्यावेळी आपल्या हातातल्या बोटातून वाघ नख घालून गेलेले होते. वाघ नखांचा मारा केला आणि खानाचा कोथळा बाहेर काढला. कारण तलवारी तर सगळ्यांच्या हातात होत्या, ताकद तर सगळ्यांच्या मनगटात होती. तलवारी तर सगळ्यांच्या हातात होत्या, ताकद तर सगळ्यांच्या मनगटात होती, पण स्वराज्य स्थापनेची इच्छा फक्त मराठ्यांच्याच रक्तात होती, मराठ्यांच्याच रक्तात होती, मराठ्यांच्याच रक्तात होती. जय भवानी,
जय शिवाजी, जय शिवाजी,
जय भवानी, जय भवानी.
जय शिवाजी.
या ठिकाणी विक्रांत स्पोर्ट धरणेवाडी वरेरी विश्वनाथ धरणे आणि त्यांचे सहकारी यांच्याकडून माझे चाहते आहेत ते, कुठेही बारी असली या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी ते हजर असतात. त्यांचे मी माझ्या श्री महादेश्वर प्रासादिक भजन मंडळाच्या वतीने आभार मानतो. त्या परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो की त्यांना उदंड आयुष्य लाभो. त्यांच्याकडून लक्ष्मी हार आलेला आहे. मी माझ्या मंडळाच्या वतीने आभार मानतो. या ठिकाणी विनायक माळकर शेवटचं कडवं आहे, थोडक्यात त्यांची गोष्ट सांगते बुवा आणि थांबवते. मग तुम्ही मजा काय ती करा. सगळे बरेच सगळे भजन रसिक बुवा थांबलेले आहेत. मी माझ्या वेळेतच थांबतोय. उमेशचा काय जरा वेगळा वाटतो.
पुजारे बुवांका माझ्यारी काय बक्षीस आहे काय वासंती लाख मोलाचा किती वासंती पैसे किती वासंती बरोबर.
हो हो. या ठिकाणी सन्माननीय उमेश पाटील यांच्याकडून 51 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे.
पाटील
मंडळाच्या वतीनं आभार आहे, धन्यवाद. या ठिकाणी बुवा विनायक माळकर पहिल्यांदा बुवा सेंटरिंगचं काम करायचे ते, म्हणजे बाकीचे सगळे लोक जातात त्या पद्धतीत ते कामाक जायचे सेंटरिंगच्या कामासाठी. मग त्या काम करता करता त्यांनी बुवा टू व्हीलर घेतली पहिल्यांदा, स्कूटर घेतला नाही पहिल्यांदा. आणि असो त्यांचो दम बसत गेलो. म्हणजे ह्या किती उदाहरण घेण्यासारख्या बुवा या इळये गावातला माका वाटतं दुसरा उदाहरण असत. एक पहिला म्हणजे सन्मान्य विलास कदम, शून्यातून आपला सगळा निर्माण केला नाही, विश्व निर्माण केला नाही. आणि तसंच पहिली टू व्हीलर घेतली आणि नंतर बुवा सुमो घेतला नाही त्यांनी फोर व्हीलर. म्हणजे त्यांचं त्याच आणि आता ते स्वतः बुवा काम घेतात, घरांची कामं त्यांच्या हाताखाली 7-8 जण लोक कामा करत. म्हणजे तिने आपला किती हे जबरदस्त वाढवलं आणि आणखी पुन्हा बुवा फोर व्हीलर घेतलेले मॅक्स माका वाटतं. आणि त्याने ते आता सेंटरिंगचा त्या परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो की त्यांच्या धंद्यामध्ये अशीच बरकत देवो परमेश्वर, भरभराट हो अशी त्या महालक्ष्मी त्या बसकी आकाराच्या चरणी प्रार्थना करतो. या ठिकाणी जबरदस्त आणि हे शेवटचं कडवं घेऊन या ठिकाणी गजराची सांगता करतो. ओके. हरिनामाचा महिमा ऐकण्या आज ठेवलं हे भजन, हरिनामाचा महिमा ऐकण्या आज ठेवलं हे भजन.
हरिनामाचा महिमा ऐकण्या ठेवलं हे भजन. हरिनामाचा महिमा ऐकण्या ठेवलं हे भजन.
माय भगिनी बंधू सारे आले बाळाच्या बारशात, माय भगिनी बंधू सारे आले बाळाच्या बारशात.
माय भगिनी बंधू सारे आले बाळाच्या बारशात. माय भगिनी बंधू सारे आले बाळाच्या बारशात.
बारशाचा सोहळा रंगला मिहिरिया बाळाचा, बाळाचा सोहळा रंगला. रडायची पण आता 42 वर्षाच्या पोरग्यांका रडवाची वेळ येली, त्यांचं जमतच नाही. हो, प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर सांगतात की आमका मुंबईवाल्याक देवचे, मग माझ्या गाववाल्या विश्वनाथ वगैरे धरणीने त्यांनी करूचा काय, ते भजनांकाच मग काय हिला घरी राहून करते काय ते थंडीचे तरी खंय चाललो रे भजना पाटतरीवर तू, अरे पण एवढ्या लांब काय लांब नाही फाम, घरी राहून करू काय झोपण, चालले भजना. तकडे काही मॅची असलो चालले मॅची, पर्याय रवलेलो नाही. म्हणजे त्यांच्या जखमेवर मीठ नाही चोळीत मी, पण तर वाईट झालं असं काय. प्रत्येक बापान जर ठरवलं की माका पोरगी माझी मुंबईवाल्याक देवचे तर माझ्या गाववाल्या पोरग्याने काय केळीशी लग्न करायचं का? चांगलो जर पोरगो असलो निर्व्यसनी उमेश सारखो वगैरे तर त्याका द्यावा ना.
काय वाईट डान्स करतात काय स्टेजवर येऊन नाचण्याचा म्हणजे साधी गोष्ट.
साधी गोष्ट आहे, एवढ्या माणसांना
मग खाऊ मग तरी पण त्यांका ताच सांगतात ना, आमका गाववाल्याक देवची नाही मुंबईवाल्याक देवची, मग करायचं का?
हेंका माहित.
अशी परिस्थिती झाली आहे. दोन पाळणे झाले, आता पुढचो घे.
नाही पाळणं
सगळे सोयरे जमले दारी आनंद झाला, सगळे सोयरे जमले दारी आनंद झाला, दारी रंगला बारशाचा सोहळा, दारी रंगला बारशाचा सोहळा, रात्र झाली चंद्र झोपला निज तान्या बाळा, रात्र झाली चंद्र झोपला निज तान्या बाळा.
सगळे सोयरे जमले दारी आनंद झाला. सगळे सोयरे जमले दारी आनंद झाला. दारी रंगला बारशाचा सोहळा, दारी रंगला बारशाचा सोहळा. रात्र झाली चंद्र झोपला, निजतान्या बाळा. रात्र झाली चंद्र झोपला, निजतान्या बाळा.
उमेश, सुनो चंपा सुनो तारा, कोई जीता कोई हारा, अरे बड़ा मजा है जरा सुन मेरी बात, आज सारी रात. सुनो चंपा सुनो तारा, कोई जीता कोई हारा, अरे बड़ा मजा है जरा सुन मेरी बात. हाँ सुनो आज सारी रात, सुनो चंपा सुनो तारा,
कोई सीता कोई आला, बडा मजा है जरा सुनो मेरी बात.
काय ग परमेश्वर
झूठों का तो मुंह काला, सच्चे के गले में पड़ी माला. जाऊन दे नको, बसलो आता. बसल्यानंतर मग मी गाणं बंदच करते, उगाच कशा का, कारण उमेश ह्या सगळा उमेशसाठी चाललेलं, पण आता असंच असतं. म्हणजे काय काय जण असे येतात ते पहिल्यांदा बारी का ए बुवा पेटव, आणि साधारण रुपावलीपर्यंत नेल्यानंतर बुवा पेटव, आणि ह्या असा गजरा का इलाव की तो वेळ बरोबर होईत इलेलो असताना मग बुवा पेटव, बुवा पेटव, म्हणजे रेंज कमी होईत येता परेश. ते काय त्या रेंजचा समजत नाही ना.
करा आता पेटवली बाकीचा हट.
भारी रे बाबा, तू टमनाच करची काढला ना. पेटवणे एक नंबर पेटवणे म्हणतं बाकीचा
एक नंबर आहे, एक नंबर आहे. तिरंगी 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 गोवा तिरंगी.
भारी. होय, तुमच्यामुळेच मजा येईल या बारीका. खरी रंगत आणलाच तुम्ही आज. तसे काय पैसे पण मिळालेले आहेत, म्हणजे उगाच तरी अशी रंगत आणलाच पण नाही. त्यामुळे आमका मिळाले नाही इतके तुमका मिळाले, त्यामुळे काय तसं टेन्शन घेऊ नको. फक्त उद्याचो दिवस चांगलो जाऊन ते त्या परमेश्वराक मी आपली प्रार्थना करते. रोजच्या सारखंच या उद्या, उगाच तरी आपले जास्ती पैसे आहेत म्हणून नाही तर मग अतिरेक होईल. मी येऊन बघून सुद्धा जाय ना.
नवीन स्टाईल, नवीन स्टाईल गाणं बिना.
<laughs> होय होय, बरोबर आहे. या ठिकाणी बास न फाळणे हो, गजर चालू करते आणि त्यांचो पण गजर चालू करते आणि घेते. पोवाडो म्हणून सांगतात की बाबा शेवटच्या कडव्यात घेते. नामकरण सोहळा रंगला, पुत्र रत्नाचा लाभ झाला. नामकरण सोहळा रंगला, पुत्र रत्नाचा लाभ झाला. आज आनंदी आनंद झाला बघा माळकर घराण्याला. आज आनंदी आनंद झाला बघा माळकर घराण्याला. अहो या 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 बाळाच्या बारशाला. अहो या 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 बाळाच्या बारशाला. नामकरण सोहळा रंगला, पुत्र रत्नाचा लाभ झाला. नामकरण सोहळा रंगला, पुत्र रत्नाचा लाभ झाला. आज आनंदी आनंद झाला या माळकर घराण्याला. आज आनंदी आनंद झाला या माळकर घराण्याला. अहो या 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 बाळाच्या बारशाला. या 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 बाळाच्या बारशाला. पूर्व पुण्याईच फळ, पूर्व पुण्याईच फळ.
ना इकडे जाऊन तिकडे जाऊन तिकडे जाऊन इकडे जाऊन थू थू थू, पण मंडपात नको, बाहेर जाऊन थू. बघा जशा तसा वाजवतो, जोरदार टाळ्या मंडळी जरा होऊन जाऊ दे. परत एक बघा परंदे 30 60 90 quarter, 30 60 90 quarter. हे पी पी पी, पण मंडपात नको, बाहेर जाऊन पी, गटारात जाऊन पड.
वा, पण वका नको. बघा जसं जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे जरा. हा बघा, वक्का नको म्हटल्यानंतर 50 रुपये आणून दिला.
बुवानू वाचप्यासाठी हा मंडपात चुका नको,
हा हा जुगलबंदीचा वाजप केल्याबद्दल हा उमेश साहेब यांच्याकडून 50 रुपयाचे इनाम.
बाहेर चूक. उमेश पाटील हा वाचप्यासाठी, अमोल पांचायसाठी.
अमोल आमचे पांचाळ्या जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे जरा मंडळी. हा बघा, भारीच प्रेम आहे तुझ्यावर.
चल ओके.
आम्ही मेला गुमटून दोघे. बाकी डान्स बरोबर करता सा बाकी.
डोक्यावर घाल, डोक्यावर काय म्हणतात माहिती आहे
हा हा परत त्यांनी या गाणं म्हटलं तेवढं आता एक डान्स फक्त करा जरा. थांबा, चष्मा लावू देऊ की जरा लावून जरा करा.
मग त्याला
हा
मी पाडतर गावावर
हा परत देवा जाताना घेऊन जाऊ नको.
मी डान्स करतो
हर हर कैला जय श्रीराम. हर हर कैला एक नारा गूंजेगा मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम. बोलेगा जय जय श्री राम. बोलेगा जय जय श्री राम. हर हर कैला जय श्री राम.
उमा
हर हर कैला एक नारा
ए उमा
प्रभु रामचंद्र की, प्रभु रामचंद्र की जय. श्रीराम, जय श्रीराम. हा चष्मा परत देवा.
हो बुवानं असा केलात ना घाशीतून आता घरी चंदन.
भारी हा भारी.
मग
महेश बुवा का घेऊन येवा.
महेश बुवांचो सको भावा मी उमेश पाटील, महेश पाटील देवळेकर आताच्या भजनासारखं भाव मी पण पेटी वगैरे पण तसं नाही हो, मजा आहे.
आ आ आ आवडे रूप गोजिरे सगुण, आवडे रूप गोजिरे सगुण, आवडे रूप गोजिरे सगुण, आवडे रूप गोजिरे सगुण, आवडे रूप गोजिरे सगुण. आता दृष्टी पुढे ऐसा चतुर आहे, आता दृष्टी पुढे तो मी तुझा पाहे वेळोवेळा, तो मी तुझा पाहे वेळोवेळा, आवडे रूप नाचावले मना लागली गोडी, नाचावले मना लागली गोडी, नाचावले मना लागली गोडी. जोडी संदिप पुजारे शिरसाटची जोडी. आ आ धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. की तुम्हाला भजनी श्रोत्यांना या ठिकाणी मी धन्यवाद देतो, कारण शून्यातून शून्य गेलं, उत्तर आलं शून्य, शून्यातून शून्य गेलं, उत्तर आलं शून्य, आणि तुमच्यासारखे भजनी श्रोते दोन्ही बुवांना लाभले, हेच आमचं पुण्य, हेच आमचं पुण्य. जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. कारण या ठिकाणी हे लघवी गेलेले होत, पण ह्यांका अगोदर सुचला नाही जावचा. बरं, हगीस तरी घेऊन येतात सुद्धा हानीत ना, गुलाम लगेच पळता. जो हुशार लय गुलाम, तो शाळेत असल्यापासूनच हुशार आहे की नाही? येताय वाटतं ना लवकर.
<laughs>
तुमचं मित्र ते. अरे सुपारी पान आणलाच नाही.
नाही नाही, एकदा एकदा दिलेली मजा आलेली त्या बारीक पण.
बरोबर आहे.
आता एक पंटर आणला ना आपण. <laughs> आपले आहेत ते माणूस भारी आहे, भारी आहे.
भारी होतो.
तो आवाज काढणारा पण आपलाच माणूस आहे.
ते खरा खै गेले ते काय सांगूचा होता, हे येईपर्यंत येऊन ते खैत ते.
आपण फुल प्लॅटफॉर्म दिलो ते का.
हा परब रमाकांत परब कुठे असतील त्याने इथे जरा येण्याची कृपा करावी. हो, आवाज आले वयपर्यंत जो आवाज जरा बघूया. खै गेले खय झाले, 100 रुपये झाले त्यांचे. हा, लवकर या म्हणून सांगा, शिटी मारा. हा, यांच्यासाठी या गाणं घ्या तो सर्व पवारांसाठी. शिटी वाजली गाडी सुटली, शिटी वाजली गाडी सुटली, पदर केला वेळ.